नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आपण आज ईडलिंबूचं अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट लोणचं कसं बनवायचं ते पुढे पाहणार आहोत. लिंबू स्वच्छ धुवून पुसून घ्यावे. कट करून घेतलेलं ईडलिंबू. ईडलिंबू असं दोन भागामध्ये कट करून घेतल्यानंतर त्याचे अशा पद्धतीने लोणच्यासाठी बारीक बारीक तुकडे करून घ्यावेत. पूर्ण लिंबाचे याच पद्धतीने तुकडे करावेत. पूर्ण लिंबाचे तुकडे करून तयार आहेत. आपण ज्या ईडलिंबूच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्यावर लोणच्यासाठी प्रथम दोन चमचे हळद टाकावी. त्याच चमच्याने दोन ते अडीच चमचे लाल तिखट. तिखट आपण आपल्या चवीप्रमाणे थोडंसं जास्त किंवा कमी टाकू शकतो. तिखट आणि हळद घेतलेल्या चमच्याने दोन चमचे मीठ, दोन चमचे साखर. जर तुम्हाला साखर जास्त आवडत नसेल तर तुम्ही साखर कमी प्रमाणात टाकली तरी चालेल. हळद, तिखट, मीठ, साखर टाकून लोणचं व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. छोटी वाटी तेल गरम करून थंड करून लोणच्यामध्ये टाकावे. जर लोणच्यामध्ये गरम तेल टाकलं तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते, म्हणून कधी पण लोण तेल गरम करून थंड करूनच टाकावे. तयार झालेलं लोणचं एका भरणीमध्ये भरून व्यवस्थित ठेवावे. लोणचं कोणतंही असो, आंब्याचं असो की लिंबाचं, लोणचं भरणीतून घेताना कधी पण ओला हात किंवा ओला चमचा घालू नये. जर लोणचं ओल्या चमच्याने घेतलं तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते म्हणून. ईडलिंबू खाण्याचे अनेक फायदे आहेत. लिंबू हे पोषण तत्वांनी भरलेलं आहे आणि यामध्ये मुख्यतः व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि इतर पोषक घटक असतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, पचनास मदत करते, तोंडाची दुर्गंधी कमी करते, वजन कमी करण्यास मदत करते, त्वचेसाठी फायदेशीर, डिटॉक्ससारखे कार्य करते, हृदयाचे आरोग्य राखते, दुखणं व सूज यावर उपयोगी, अपचनावर उपयोगी.
असे बरेच काही आरोग्यदायी फायदे आहेत लिंबू खाण्याचे. सकाळी उपाशीपोटी जर आपण कोमट पाण्यामध्ये लिंबू टाकून पिलं तर आपल्या शरीराला फायदेशीर आहे. जेवण करताना लिंबू पिळून खाल्ले तरी चालते. जर लिंबाच्या फोडीवर मीठ टाकून खाल्ले तर अपचनावर उपयोगी पडते. आम्लीपित्त म्हणजे ॲसिडिटी असणाऱ्यांनी लिंबू जपून खावे, जास्त प्रमाणात खाऊ नये. जर तुम्हाला लोणचं करण्याची पद्धत आणि खाण्याचे फायदे आवडले तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.